मित्रांनो, North Publication Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण नेहमीप्रमाणे आज पण एक गणित बघणार आहे. तर आज कोणतं गणित आहे ते बघूया. तर आजचं जे गणित आहे ते आपलं कशावरचं आहे, तर m ची किंमत काढा याच्यावरचं एक गणित आहे. तर गणित बघा, m छेद 20 बरोबर 45 छेद m, तर m ची किंमत काढा. तर आपल्याला काय करायचं आहे, m ची किंमत काढायची. मी पहिल्यांदा गणित लिहून घेतो. M छेद 20 बरोबर 45 छेद m. म्हणून आता मी काय करणार आहे, तिरकस गुणाकार करणार आहे. म्हणजेच काय, m गुणिले m बरोबर 45 गुणिले 20. तर m गुणिले m म्हणजेच काय येणार आहे, m चा वर्ग. m चा वर्ग बरोबर 45 गुणिले 20. 45 गुणिले 20 म्हणजे किती, 45 गुणिले 20, 5 2 0 8 4 4 2 8 1 9, ते येणार आहे 90 आणि वरचा एक 0 म्हणजे किती येणार आहे 900. तर आपल्याला m वर्गाची किंमत मिळाली 900. पण आपल्याला काय विचारले त्यांनी, तर m ची किंमत विचारली. M ची किंमत म्हणजेच काय, वर्गमुळात 900, वर्गमुळात 900. तर आपल्याला काय करायचं आहे, 900चं वर्गमूळ काढायचं आहे. तर 900चं वर्गमूळ किती येते बघा, m बरोबर 900 म्हणजेच काय, तर 30 गुणिले 30, 30 गुणिले 30 म्हणजेच काय ते 900. म्हणजे वर्गमुळात 900ची किंमत किती येणार आहे, 30 येणार आहे. तर माझी m ची किंमत काय आली, 30 आली. आता आपला ऑप्शन बघूया. पहिला ऑप्शन आहे 20, दुसरा ऑप्शन आहे 30. तर आपला दुसरा जो ऑप्शन आहे तो आपला दुसरा ऑप्शन बरोबर आहे. आता आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.